मस्त असं चाललोय आता हळदीसाठी. आता सापडल्या तर, कारण 10 वाजलेत आणि हळदीचा कार्यक्रम चालू झालाय. तर माझा आवरेपर्यंत, मेकअप करेपर्यंत थोडा वेळ गेला. म्हटलं जाऊ देत, सापडतील तेवढे सापडतील. लग्नाची साडी वेगळी आहे. आता आहोन मी चाललोय मस्त असं लग्नासाठी, कारण सगळंच ॲट ए टाईम एका दिवशी होतं आणि तिथं राहून सगळ्या गोष्टी पार्लर वगैरे नाही आहे तिथं, म्हणजे इतकं व्यवस्थित मला हवं तसं, त्यामुळं शक्य नव्हतं. म्हणून आम्ही रिटर्न आलतो आणि मग आज रात्री 12ला घरी आलतो रिटर्न. आणि आज सकाळी असं आहे की एंगेजमेंट, हळदी आणि लग्न हे सगळंच ॲट ए टाईम असल्यामुळे सगळेच कार्यक्रम अटेंड करता येईल असं नाही, त्यामुळे चाललोय आता. जातो आता आणि गेल्यानंतर भेटतो. तर हा असा मस्त लुक केलाय, कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हळदी तर काही मला सापडल्या नाहीत. आता नवरदेव चालला आहे वर्दव्याला आणि हे भाव आणि भाऊज आहेत माझा छोटा, तर त्यांनी ते देवक घेतलेलं होतं आणि सगळे चालले होते आता वर्दव्याला.
इथं आता माझी मोठी भाऊजाई जी आहे ती आलेल्या सगळ्या पाहुण्यांना हळदी कुंकू लावत आहे. तर ही जुनी पद्धत आहे. मंडपात जितक्या पण काही आपल्या पाहुण्यांमधील स्त्रिया येतील त्या प्रत्येकीला भावकीतील एक जणीनं, म्हणजेच ज्यांच्या घरातलं लग्न आहे त्यांच्यातील एक जणांनी सर्वांना हळदी कुंकू लावायचं असतं. आणि आता जिच्याशी बोलतीये मी, गुलाबी साडी आहे, ती आहे माझ्या भाऊजींची बायको, म्हणजे माझ्या आत्यांची सून. आणि मला एकच सख्या आत्या होती, तर ती लाल साडीमध्ये जी दिसत आहे ती आहे माझ्या सख्या आत्याची एकच मुलगी, म्हणजे माझ्या वडिलांची मेहुणी. आता इथं मी आवाज म्यूट केलाय कारण बाहेर हलगीचा डीजेचा एवढा जोरात आवाज होत होता, त्यामुळं मी बोललेला काहीच आवाज येत नव्हता. तर हिची मी खूप चेष्टा करत असते की भाऊजीला तुम्हाला भेटू देत नाही असं तसं, की आत्याचा मुलगा म्हटल्यानंतर मी मेहुणी म्हटल्यानंतर अशी आमची चेष्टा चालू असती. आणि तिला म्हणते की तू भाऊजीला मी माझ्यापासून तू चोरून घेतले. मी त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे खरं तर, ती माझ्या आईच्या वयाची आहे, पण मेहुणा मेहुणी म्हटलं की चेष्टा ही चालतच असते. आणि मी खूप मस्करी करते त्या सगळ्यांची, आणि ती हसत होती तिची मस्करी केल्यानंतर की तो मुद्दामून भाऊजींना आणलं नाही, माझी आणि भाऊजींची गाठ पडू नये म्हणून. अगोदरचे video जर तुम्ही पाहिले असेल तर त्यामध्ये तुम्हाला मी माझी बहीण दाखवली होती, मोठी म्हणजे चुलत बहीण. तर तिचे हे मिस्टर आहेत आणि तिचा मुलगा पण खूप मोठा आहे. आता तुम्हाला बघायला मिळेल, हाईट तर एवढी खूप मोठी आहे त्याची. आणि खूप दिवसातून गाठी भेटी पडल्या होत्या, कारण आमच्या घरातलं हे जवळजवळ 15 वर्षानंतरचं लग्न होतं. आधीमध्ये बरीचशी लग्न झाली, पण सगळ्याच लग्नाला आपण जाऊ शकतो असं नाही. तर म्हटलं भाऊजींना पण दाखवावं, म्हणजे माझ्या दाजींना की बहिणीच्या मिस्टरांना, तर ते आहेत आणि त्यांचा हा मुलगा आहे. तर अशीच त्यांच्यासोबत पण चेष्टा मस्करी चालू होती. आणि असं खरंच सांगते, कार्यक्रमात जेवढा आपण सगळ्यांशी मिळून मिसळून आनंदाने राहू ना तेवढं छान वाटतं. माणसाच्या आयुष्यात आता काय आहे सांगा, मेलं म्हणजे गेलं.
तर जेवढं आपण सगळ्याशी चांगल्या मनाने बोलू तेवढंच चांगलं वाटतं आणि आपल्याला पण फ्रेश वाटतं, आपल्यात पण हॅप्पी हार्मोन्स येतात असं माझं मत आहे. आणि आत्ता दाखवते, हा आहे मोठा वरबाप, म्हणजेच नवरदेवाचा मोठा चुलता आणि माझा सगळ्यात मोठा भाऊ. तर हा भाऊ, आम्ही बहीण भावंड जरी असलो ना तरी आमची खूप चेष्टा मस्करी चालते. ते पण माझी चेष्टा मस्करी करतात, माझ्या आहोंची चेष्टा मस्करी करतात. मी पण भाऊ असले तर सगळ्या भावांची चेष्टा मस्करी करते. आणि आत्ता जो मोठा भाऊ दाखवला त्याचा हा मुलगा आहे मोठा, तर तो तिथं बसला होता आणि त्याच्यासोबत पण नंतर फोटो काढले. आणि हे जे आहेत माझ्या वडिलांचे अगदी जिवलग मित्र आहेत, सुरुवातीला दाखवले ते. अक्षरशः मला त्यांना बघितल्यानंतर खरं तर रडायला आलतं, पण मी आवर घातला. आणि जे खांद्यावरती रुमाल टाकलाय ते माझे मोठे चुलते आहेत.
लग्नाच्या अगोदरची जेवणाची पंगत चालू आहे, सगळे बसले जेवायला. हा अहो बघा टकाटक आमचे तयार झालेत एकदम मस्त पैकी. मी पण आता पटकन साडी बदलते. आणि इकडं अशी जेवणाच्या लग्नाच्या अगोदरच्या पंक्ती चालू आहेत. आणि तिथं बसली इथं जेवायला, बदलती की आता 2 मिनिटं. कसं झालंय जेवण?
तिला दिलं नाही बाळा पी एक नंबर आहे.
बाळ पेत नाही किती बी बाळाला सांगा मला दी यार. आता ह्याला सांगितले की मला मट्टा घेऊन ये, बघा घेऊन आणाय गेलाय. Thank you. हा तिकीट. आमच्या घरच्या सगळ्या जेवणाच्या ऑर्डर येत ना तर ह्या मावशींकडे असतात. एक नंबर स्वयंपाक आणि सगळं हँडल स्वतः करतात. आणि टीम आहे पूर्ण टीम इतकी छान सांभाळली त्यांनी. आणि मला अभिमान वाटतो त्यांनी की लेडीज असून सगळा एवढा छान स्वयंपाक मस्त सगळा त्यांची अरेंजमेंट असती. तर असं सगळेच आम्ही कार्यक्रम त्यांच्याकडे देतो जसं आम्हाला आवडलंय तसं, आहे की नाही. <laughs> मी पण मट्टा पेते आणि साडी बदलून येते. मग हा एक लोक आहे बघा माझा, पोरच पोर आहे ती, केवढी मोठी मोठी पोर आहे ती. पोरांची काय आपल्याला कमी नाही, लेकांची. <laughs> तर ती मगाशी हा आणि मगाशी तुम्हाला video मध्ये दाखवली ती मी भाऊजींची बायको आहे म्हटलेलं आणि माझ्या आत्याची मुलगी आणि ते दोघी दाखवले तर तिचा हा मुलगा आहे, हे पंढरपूरला गोपाळपूरला असते.
सगळ्यात लहान बारकी आहे सगळ्यात मिळून. हा, सगळ्यात मोठा मुलगा
हा सगळ्यात मोठा आमचा लोक आहे तो. मगाशी एक दाखवलेला बहिणीचा, हा माझे पण लोक आहेत. <laughs>
आणि सगळ्यात माझी बारकी आई.
सगळ्यात बारकी आहे तिची. जाऊ का साडी चेंज करायची.
हा.
पुढचा vlog बघायला विसरू नका. खूप गडबडीत धांदलीत जितकं काही शूट करणं होतं आहे, ज्यांची इच्छा आहे माझ्या video त येण्याची त्या सर्वांचे video त शूट घेतलेत, त्यामुळे नंतरचा पण छान असा vlog येईल, तो बघायला विसरू नका. आजचा vlog आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.